पक्ष संघटना कशा पद्धतीने वाढवू शकतो या बाबतीतली चर्चा ही आमच्या पूर्ण आजच्या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये झालेली आहे.
किती निवडी झाल्या ताई?
तशा हो का निवडीची प्रोसेस अजून सुरूच आहे. आम्ही कार्यकारिणीची बॉडी आज एक फर्स्ट फेज आम्ही जिल्हा कार्यकारिणीची अनाऊन्स केलेली आहे. अप्रॉक्सिमेटली अजून एक तीस एक कार्यकर तीस एक जिल्हा कार्यकारिणीमध्ये सदस्यांचा समावेश आम्ही केलेला आहे आणि अजून एक पुढच्या फेज टू मध्ये एक तीस जिल्हा कार्यकारिणी सदस्य आम्ही याच्यामध्ये घेणार आहोत. नाही, आता आमची सर्वांची नियुक्ती, आता आम्ही युवा मोर्चा पुणे जिल्हा दक्षिण चे सर्व आम्ही युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आहोत. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे काही तालुके येतात येतात त्याच्या त्याचाच दौरा आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये मी काही तसं बोलू शकत नाही. पक्षाने माझ्यावरती एक जिल्हाध्यक्ष म्हणून एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. पक्ष संघटना ह्या सहा तालुक्यांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पक्ष संघटना वाढवण्याची जबाबदारी दिलेली आहे. आमचे सर्व युवा सहकारी इथे उपस्थित आहेत आणि आम्ही पूर्ण तालुक्यांमध्ये या संदर्भातला दौरा आम्ही करत आहोत आणि पक्ष कशा पद्धतीने तळागाळामध्ये पोहोचवू शकतो, गाव तिथे शाखा काढू शकतो, युवकांचं संघटन कसं स्ट्रॉंग करू शकतो याच्यामध्ये आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. नाही, जसं ए फॉर अमेठी झालं तसं बी फॉर बारामती होणार हा हे आमचे सर्वांचेच नेते आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि त्यांनी तो ध्यास घेतलेला आहे आणि निश्चित पद्धतीने जर अमेठी जिंकू शकतो तर बारामती फार अवघड नाहीये आणि ह्या संदर्भातूनच आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचाही दौरा दोन महिन्यापूर्वी झाला, तोही दौरा खूप चांगल्या रीतीने संपन्न झाला आणि युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही तळागाळामध्ये जास्तीत जास्त पोहोचत आहोत आणि बारामतीमध्ये कमळ फुलवण्यासाठी युवा मोर्चा चांगल्याच पद्धतीने सज्ज झालेला आहे. खरं तर आज पुरंदरचा आमचा तिसरा दौरा होता आणि निश्चित पद्धतीने मागच्या दौरा जो आमचा झाला तो आमचा नीरा ते भिवरीपर्यंतचा चांगला रीतीने दौरा झाला. खूप सर्व सर्व आम्ही युवा मोर्चाच्या माध्यमातून एक आठ ते दहा गावांमध्ये आम्ही पोचलो. तिथे युवा संघटन ग्राउंड लेवलपर्यंत कसं स्ट्रॉंग करू शकतो त्याच्या बाबतीत प्रयत्नशील होतो आणि आजही सासवडमध्ये एक खूप चांगल्या रीतीने संघटना तिथे मजबूत झालेली आज निदर्शनास आली आणि अजून अजिंक्यजी पण खूप चांगल्या रीतीने ऍक्टिव्ह आहेत, साकेतजी पण युवा मोर्चाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि तिकडची संघटना मला तिकडे चांगल्या रीतीने परिवर्तन पक्षासाठी झालेलं जाणवलं मला. युवा मोर्चाच्या माध्यमातून आता युवती सशक्तीकरणाचे पण अभियान आम्ही घेत आहोत आणि त्यांचेही भरपूर काही प्रश्न आहेत. आता मी स्वतः एक युवती असल्यामुळे आता प्रियाताई पण आहेत, युवतींनाही आम्ही काही पदनियुक्ती त्यांनाही आम्ही देणार आहोत आणि त्यांचेही वेगवेगळे विषय आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही हाती घेणार आहोत. एक तेव्हाचा जो विषय थोडा सेन्सिटिव्ह होता, पण निश्चित पद्धतीने कुठलाही युवक आणि युवतीं संदर्भातला कुठलाही विषय समोर आल्यास युवा मोर्चा खूप त्या बाबतीत अग्रेसिव्हली निश्चित पद्धतीने उतरून काम करणार आहे.